गुड आफ्टरनून आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे की तुम्ही एक आशा से स्वयंसेविका असाल किंवा अंगणवाडी ताई वगैरे असाल आणि हा व्हिडिओ तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आला तर हा व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्ही अजिबात पुढे जाऊ नका, कारण हा व्हिडिओ इतका महत्त्वाचा आहे की तुम्ही आशा अंगणवाडी ताई असा किंवा ए एन एम असा, तुम्हाला या व्हिडिओतील गोष्टी ज्या मी आज सांगणार आहे त्या माहिती असणं आवश्यकच आहे. चला मग जराही वेळ न घालवता आपण सुरू करू आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, लसीकरण करण्यापूर्वी विचारले जाणारे चार प्रश्न. बाळाचे वय किती आहे? याआधी कोणती लस दिली होती? लसीकरण कार्ड उपलब्ध आहे का? बाळाला काही गंभीर आजार आहे का? तर बघा, हे चार प्रश्न आपण जे काही आपले लाभार्थी वगैरे असतील की ज्यांना आपण लसीकरणासाठी जे काही आपलं आर I सत्र असतं तर त्या दिवशी बोलवतो, तर त्याला हे चार प्रश्न आपण आधी विचारणार आहोत की बाळाचं नेमकं वय काय आहे, त्यानुसार आपण त्याची लस सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर या अगोदर समजा वयानुसार जर त्याची एखादी लस द्यायची राहिली असेल तर म्हणजे नेमकी कुठली लस अगोदर दिलेली आहे हे आपण विचारून घ्यायचं आहे. त्यानंतर लसीकरण कार्ड उपलब्ध आहे का आणि त्या जे काही लाभार्थी आहेत त्यांच्याकडे लसीकरण कार्ड वगैरे उपलब्ध आहे का हे देखील आपण त्यांना विचारायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाळाला काही गंभीर आजार वगैरे आहे का. समजा काही गंभीर आजार असतील तर त्यांना लसीकरण हे इतर म्हणजे जे काही बालरोगतज्ञ असतात त्यांच्या सल्ल्यानेच आपल्याला द्यायचं असतं. त्यामुळे हे देखील बाब विचारणं महत्त्वाचे आहे, कारण समजा बाळ गंभीर आजारी वगैरे असेल आणि त्याला जर आपण लसीकरण केलं तर धोका संभवण्याची शक्यता असते. त्यामुळे हे चार प्रश्न आपण आपल्या जे काही लाभार्थी लसीकरणाला येणार आहेत त्यांचे जे काही जे लोक त्यांना हे घेऊन येणार आहे, माता असो किंवा घरातील इतर व्यक्ती असो, त्यांना हे आपण चार प्रश्न विचारलेच पाहिजेत. म्हणून आशा स्वयंसेविका म्हणून तुम्हाला हे चार प्रश्न माहिती असणं व तुम्ही विचारणं अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर हे जे लसीकरण आहे की लसीकरण तोंडावाटे आणि शरीराच्या कोणत्या भागावर द्यायचं त्याचं वर्णन, तर हे देखील तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. तर यावरती देखील बघा, तुम्ही बघू शकता की ओ पी व्ही हा जन्माच्या वेळी म्हणजे हे ओरल आहेत की ज्याचं ड्रॉप वगैरे आपण घ्यायचा आहे. त्यानंतर दीड महिने, अडीच महिने, साडेतीन महिने आणि सोळा ते चोवीस महिने यामध्ये आपण ओ पी व्ही म्हणजे ओरल पोलिओचा ड्रॉप वाटे म्हणजे तोंडावाटे घेणार आहोत. त्यानंतर व्हिटॅमिन ए नऊ महिने, सोळा ते चोवीस महिने, दोन ते पाच वर्षपर्यंत प्रत्येक सहा महिन्याच्या अंतराने हा हा देखील व्हिटॅमिन एचा डोस देखील तोंडावाटेच दिला जातो. त्यानंतर आर व्ही व्ही दीड महिने, अडीच महिने, साडेतीन महिने हा देखील आपण काय करायचं आहे तर तोंडावाटेच द्यायचा आहे. त्यानंतर बघा, इंजेक्शनावाटे जिथं जिथं इंजेक्शनचं साईन तुम्हाला दिसत आहे ते डोस आपण इंजेक्शना थ्रू देतो. तर बी सी जी हा जन्माच्या वेळी, एफ I P V नऊ महिन्यानंतर, टी डी दहा वर्ष ते सोळा वर्ष, डी पी टी सोळा ते चोवीस महिने आणि हिपॅटायटिस बी जन्माच्या वेळी. हे सर्व इंजेक्शन आहेत. इकडे देखील बघा, नऊ एम आर नऊ महिने, सोळा ते चोवीस महिने, त्यानंतर डी पी टी पाच वर्ष, एफ I P V दीड महिने, साडेतीन महिने आणि पी सी व्ही हा दीड महिने, साडेतीन महिने व नऊ महिने हे देखील इंजेक्शन वाटे द्यायचे आहे. त्यानंतर बघा, जे ई नऊ महिने किंवा सोळा ते चोवीस महिने, त्यानंतर पेंटाव्हॅलंट दीड महिने, अडीच महिने, साडेतीन महिने. तर या हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. बघा, पाच वर्षात सात वेळा यायचं, अकरा लसी घ्यायच्या आणि बारा आजारांपासून बचाव करायचा. तर हा देखील संदेश आपण आपल्या भागातील व्यक्तींना किंवा आपल्या भागातील जे काही लाभार्थी असतील त्यांना द्यायचा आहे. त्यानंतर बघा, लसीकरण लसीकरणानंतर दिले जाणारे चार संदेश. तर हे संदेश देखील अतिशय महत्त्वाचे आहेत व जे आपण व्ही एच एन डी मध्ये समुपदेशन वगैरे करतो किंवा लसीकरण झाल्यानंतर जे समुपदेशन करतो त्यामध्ये देखील या चार हे चार संदेश तुम्हाला आशा या नात्यानं माहिती असणं आणि तुम्ही उपस्थित लाभार्थ्यांना सांगणं अतिशय महत्त्वाचं आहे. कोणती लस दिली आहे आणि ती कोणत्या आजारापासून संरक्षण करते, त्या लसीचे किरकोळ साईड इफेक्ट्स काय आहेत आणि त्यांना कसं सामोरं जायचं, पुढील रस लसीकरणासाठी केव्हा आणि कुठे यायचं, लसीकरण कार्ड सुरक्षित ठेवावे आणि पुढील लसीकरणाच्या वेळी सोबत आणावे, अशा प्रकारचे चार संदेश आपण द्यायचे आहे. त्यानंतर हे देखील महत्त्वाचं आहे की ओपन व्हायल पॉलिसी म्हणजे काय, तर open vial policy hepatitis B, O P V, I P V, J E, P C V, D P T, T D, pentavalent लसींना लागू होते. या धोरणानुसार लसीच्या कुपी उघडल्यापासून अठ्ठावीस दिवसातच वापरता येतील. म्हणजे ज्या काही आपण लसीकरणासाठी लसी वगैरे वापरतो त्या ज्यावरती मी नावं घेतलेल्या आहेत त्या एकदा ओपन केल्याच्या नंतर आपण फक्त अठ्ठावीस दिवसापर्यंतच वापरू शकतो. हे धोरण B C G, M R आणि रोटा व्हायरस यांना लागू होत नाही. या लसी उघडल्यानंतर जास्तीत जास्त ते चार तासाच्या आत वापरल्या पाहिजेत. म्हणजे जी बी सी जीची लस असेल किंवा रोटाची आणि एम आरची असेल तर या लसी फक्त चार तासातच आपण वापरल्या पाहिजे. सर्व कुपे उघडल्यानंतर लगेच कुपेवर उघडण्याची तारीख आणि वेळ लिहा. हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे की कुपे जर आपण उघडली तर त्यावरती उघडल्याची तारीख आणि वेळ लिहिणं महत्त्वाचं आहे. तर त्यानंतरच आपल्याला समजेल की त्याला अठ्ठावीस दिवस कधी होतात किंवा चार तास कधी होतात. तर अशा प्रकारे ओपन व्हायल पॉलिसी, लसीकरणापूर्वी विचारले जाणारे प्रश्न, लसीकरण तोंडावाटे किंवा शरीराच्या कोणत्या भागावर द्यायचं त्याचं वर्णन, त्यानंतर लसीकरणाचे चार संदेश. या सर्व गोष्टी आशा स्वयंसेविका या नात्यानं तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि इतर आशा मैत्रिणींपर्यंत व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.